मुंबई शहर, ज्याला अनेक जण स्वप्ननगरी म्हणतात, काही जण मायानगरी म्हणतात, तर काही जण आपली मुंबई असं म्हणतात. इथं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काहीतरी वेगळं अनुभवायला मिळतं. कधी इथली गर्दी, कधी लोकलचा प्रवास, कधी चहाचा टपरीवरचा आस्वाद आणि बऱ्याचदा आपल्या लाडक्या वडापावचा घास. आणि हीच गोष्ट घडली आहे जेव्हा ऑस्ट्रेलियाचे माजी परराष्ट्र मंत्री आणि सध्याचे खासदार असलेले tim watts आपल्या शिष्टमंडळासह मंत्रालयात आले, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी. एका बाजूला चर्चा सुरू होती उद्योग, शेती, शिक्षण आणि वैद्यकीय तंत्रज्ञान यासारख्या महत्त्वाच्या विषयावर. दोन्ही देशांच्या प्रतिनिधींमध्ये विचारांची देवाणघेवाण चालू होती. पण यामध्ये सगळ्यात खास क्षण होता तो जेव्हा या राजकीय चर्चेमध्ये माणुसकीची, आपुलकीची आणि आपल्या संस्कृतीची झलक पाहायला मिळाली. Eknath Shinde यांनी ऑस्ट्रेलियातून आलेल्या पाहुण्यांना 5 स्टार जेवणाची थाटमाट पार्टी दिली की नाही ते माहीत नाही, पण चर्चा मात्र झाली की मुंबईच्या अस्सल झणझणीत वडापावची. नेमकं काय घडलंय सविस्तर सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात परदेशी पाहुण्यांचं स्वागत हे केवळ औपचारिकतेपुरतं मर्यादित न राहता एक वेगळीच सांस्कृतिक अनुभूती ठरतं. असंच काहीसं दृश्य मंत्रालयात पाहायला मिळालं जेव्हा ऑस्ट्रेलियाचे माजी परराष्ट्र मंत्री आणि सध्याचे खासदार tim watts यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची सदिच्छा भेट घेतली. ही भेट केवळ राजकीय सौजन्यापुरती मर्यादित राहिली नाही, तर महाराष्ट्राच्या वाढत्या औद्योगिक आणि सामाजिक ताकदीचा, सांस्कृतिक स्वागत परंपरेचा आणि खास मराठमोळ्या खाद्य संस्कृतीचा जागतिक व्यासपीठावर झालेला अप्रत्यक्ष परिचय होता. या भेटीदरम्यान Australia आणि महाराष्ट्र यांच्यात शेती, वैद्यकीय तंत्रज्ञान, शिक्षण आणि इतर महत्त्वाच्या क्षेत्रातील संभाव्य सहकार्याबाबत अत्यंत सकारात्मक आणि सूचनात्मक चर्चा झाली. Australia सारख्या प्रगत देशाशी आपले राज्य विविध पातळ्यांवर सहकार्य करू शकतं हेच या चर्चेतून अधोरेखित झालं. एकीकडे जागतिक स्तरावर शाश्वत शेतीसाठी लागणाऱ्या नव्या तंत्रज्ञानाचा विचार चालू असताना दुसरीकडे महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राला या भागीदारीतून नवीन दिशा मिळू शकते, यावर दोन्ही बाजूंनी सहमती व्यक्त करण्यात आली. यावेळी Eknath Shinde यांनी म्हटलं की महाराष्ट्र हे भारताच्या औद्योगिक विकासात एक महत्त्वाचं योगदान देणारं राज्य आहे. त्यांनी पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांविषयीही माहिती दिली, ज्यात मुंबईची मेट्रो रेल्वे, कोस्टल रोड आणि अटल सेतू सारख्या भव्य प्रकल्पांचा समावेश होता. हे प्रकल्प केवळ वाहतुकीच्या सोयीसाठीच नव्हे तर आर्थिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे असल्याचं ते म्हणाले. याशिवाय नवी मुंबईत उभारण्यात येणाऱ्या मेडिसिटी आणि एज्युसिटी प्रकल्पांविषयीही त्यांनी उत्साहाने माहिती दिली. या दोन प्रकल्पांमुळे आरोग्य सेवा आणि शिक्षण क्षेत्रातही महाराष्ट्रात क्रांती घडवण्याची शक्यता आहे. पण या सगळ्या गहन आणि महत्त्वाच्या चर्चांमध्ये एक असा क्षण आला ज्यामुळे ही भेट केवळ राजकीय किंवा व्यापारिक नव्हे तर भावनिक झाली. त्या क्षणी मुंबईतील एक अत्यंत छोटा पण झणझणीत भाग म्हणजेच वडापाव हा जागतिक चर्चेचा केंद्रबिंदू ठरला.
हे सगळं सुरू असतानाच या औपचारिक भेटीचं एक अत्यंत अनौपचारिक पण मनाला भावणारा क्षण घडला, जेव्हा shinde यांनी आपल्या परदेशी पाहुण्यांना मुंबईचा खास स्ट्रीट फूड म्हणजेच वडापाव आग्रहाने खाऊ घातला. भारताच्या महानगरांमध्ये पाहुणचाराची पद्धत प्रत्येक ठिकाणी वेगळी असते, पण मुंबईतल्या या वडापाव संस्कृतीचा अनुभव घेणं ही प्रत्येक पाहुण्यासाठी एक वेगळीच गोष्ट असते. विशेष म्हणजे tim watts आणि त्यांच्यासोबत असलेले ऑस्ट्रेलियाचे पश्चिम भारतासाठीचे वाणिज्य दूत पॉल मर्फी यांनीही वडापावचा आस्वाद घेऊन तो फारच रुचकर असल्याचं सांगितलं. त्यांनी अत्यंत आनंदाने आणि कौतुकाने त्या क्षणाचा आनंद घेतला. या पाहुणचाराच्या क्षणात दोन्ही देशांमधील औपचारिक संवादाला एक उबदार आणि आपुलकीचा स्पर्श मिळाला. या भेटीत खासदार मिलिंद देवरा, उपमुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव आसिम गुप्ता आणि प्रमुख सचिव नवीन सोना इत्यादी वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी वॅट्स यांनी एक खास आठवणही केली की त्यांनी सांगितलं की 20 वर्षांपूर्वी ते पहिल्यांदा मुंबईत आले होते, तेव्हाही क्रिकेट सामना पाहण्यासाठी आले होते आणि त्यावेळीही त्यांना मुंबईची ऊर्जावान संस्कृती, लोकांची उत्स्फूर्तता आणि शहरातील खाद्यपदार्थांची चव फारच आवडलेली. इतक्या वर्षांनी पुन्हा मुंबईत येऊन महाराष्ट्र सरकारसोबत नव्या सहकार्याची दिशा शोधताना पुन्हा एकदा वडापावचा स्वाद घेणं हे त्यांच्या दृष्टीनं एका अर्थाने संपूर्ण चक्र पूर्ण होणं होतं. या संपूर्ण भेटीत एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे महाराष्ट्राची आधुनिकतेकडे वाटचाल आणि पारंपरिक संस्कृती यामध्ये अत्यंत सुंदर समतोल साधलेला आहे. एकीकडे जागतिक दर्जाचे प्रकल्प आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने औद्योगिक प्रगतीची वाटचाल, तर दुसरीकडे पाहुण्यांचा वडापावने सत्कार करणं ही दुहेरी ओळख महाराष्ट्राला वेगळीच ओळख देते. अशा प्रकारच्या भेटीगाठी केवळ सरकारांच्या पातळीवर नवे मार्ग खुले करत नाही, तर लोकांमध्ये समजूत आणि सहकार्य वाढवतात. tim watts ज्यांच्यासारखे नेते जेव्हा महाराष्ट्रासारख्या राज्याचा दौरा करतात तेव्हा ते केवळ एका परदेशी पाहुण्यांच्या भूमिकेत नसतात, तर संभाव्य भविष्यातील सहकार्यांचे दूत असतात. त्यांनी व्यक्त केलेला विश्वास आणि अनुभव हे महाराष्ट्रासाठी आश्वासकच नव्हे तर प्रेरणादायक आहेत. एकंदरीतच ही भेट औपचारिकतेपलीकडे जाऊन मैत्री, सांस्कृतिक आदान-प्रदान आणि भविष्यातील सहकार्याच्या दिशेने टाकलेलं महत्त्वपूर्ण पाऊल ठरली. महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण भेटीत आपल्या मुंबईच्या वडापावची चर्चा मात्र आता देश विदेशात देखील झाली आणि अशा या भेटीत जिथं राजकीय नेत्यांच्या चर्चा होत्या, भविष्याचा आराखडा तयार होत होता आणि जागतिक सहकार्याचा पाया रचला जात होता, तिथंच मुंबईच्या एका साध्या वडापावने आपुलकीचा झणझणीत मसाला घातला आणि ही भेट केवळ औपचारिक बैठक न राहता कधीही न विसरणारा अनुभव बनली. महाराष्ट्राच्या भूमीवर इथल्या लोकांच्या स्वागत शैलीत आणि खास करून खाद्य संस्कृतीत असलेल्या आत्मीयतेमुळे परदेशी पाहुण्यांनाही इथं आपलेपणा जाणवतो आणि हाच आपला ब्रँड महाराष्ट्र आहे. आज आपण बघतोय की महाराष्ट्र केवळ औद्योगिकदृष्ट्या नाही तर सांस्कृतिक आदान-प्रदानातूनही एक ग्लोबल स्टेट म्हणून उभं राहतोय. आजचा हा वडापावचा किस्सा म्हणजे एक छोटंसं उदाहरण आहे, जिथे एका साध्या भारतीय पदार्थाने दोन देशांच्या नात्यांना एक नवीन चव दिली. आता प्रश्न तुमच्यासाठी, जर तुमच्याही घरी परदेशातून कोणी पाहुणा आला तर तुम्ही त्याला पाहुणचारात कोणता खास मराठी पदार्थ खाऊ घालाल?
तुमचं उत्तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.